नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे अमरावती जिल्ह्यातील वरूड तालुक्यामध्ये. तर इथे आपण वेगवेगळ्या संत्र्याच्या व्हेरायट्या बघायला आलो आहे. त्याच्यानंतर इथे काय जमिनीचा प्रकार कसा आहे, संत्रा झाडांचा देखरेख ठेवण कशी ठेवल्या जाते हे आपण बघूया. तर आपल्यासोबत आहे ते आपले शेतकरी मित्र इथले, की ते ह्या बागेची पूर्ण आपल्याला माहिती देतील. नमस्कार हरीश भाऊ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव हितेश
पूर्ण नाव?
हितेश खेरडे म्हणून आहे.
बरं.
मी इथेच शेतकरी मित्र म्हणून काम करतो.
तुमचं म्हणजे हे कुठलं गाव, एरिया कोणता गाव?
हा शेंदुरजना घाट म्हणून येते अमरावती जिल्ह्याला.
ओके, धन्यवाद. बरं, आणि आता मला सांगा, हे झाडाचा हाईट खूप कमी आहे, हे तुम्ही म्हणजे इथं अशी कटिंग वगैरे करून याची हाईट कमी ठेवली असं की काही वेगळं कारण आहे काय?
नाही, याचं कारण म्हटलं की असं आहे, हा नाही जंबुरी खुंट नाही आहे आणि हा रंगपूरचा नाही आहे.
खुंट म्हणजे जे खोड आहे खालचं.
खोड आहे, खालचं जे खोड दिसतंय तुम्हाला, हे खोड जे आहे हे ॲलिमो रुस्टॉक वरचं आहे.
ओके, हां हां, ओके,
हे बाहेर देशातली व्हेरायटी आहे. त्या कारणानं याचा जो पसारा आहे झाडाचा होणारा घेर आहे, हा या प्रकारे असा वाढला जातो, छत्रीसारखा होतो.
बरं. हा म्हणजे घेर आहे. हां, ओके, छत्रीसारखा होतो. बरोबर.
हा रंगपूर किंवा जंबुरीसारखा वर नाही वाढत.
बरं.
याचं कारण आणि फायदा एक असा की हा घरच्या घरी बागाची तोडणी करता येते.
हो हो हो, म्हणजे हे बघा ना आता तुमचा,
कोणत्याच लेबरवर आपल्याला डिपेंड राहायची गरज नाही.
बरोबर, बिलकुल तुमच्या हाईटच्या थोडंसं एक दोनच फूट जास्तीत जास्त.
बस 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 घरचे बाया लेकरं जरी आले तरीही वरचं सं हे तोडू शकते त्याच्या कारणानं.
हां, सगळं तोडू शकते. बरोबर. हां,
आणि या खुंटाची एक खासियत अशी की हे आमच्या भाषेत हुकमी झाड म्हटल्या जाते. दरवर्षी फुटणार म्हणजे फुटणारच,
फुटणारच. बरं, म्हणजे फेल हे जात नाही शक्यतो.
फेल जात नाही शक्यतोवर नव्वद टक्के, दहा टक्के अवकाळी पाऊस वातावरणाचा फरक वेगळा असू शकतो, पण जास्त स्ट्रेस द्यायची गरज आहे बुवा की काही.
ओके, बरोबर, असं काही नाही.
आणि याला जे खत मॅनेजमेंट आहे किंवा फवारणी आहे, रोगप्रतिकारक शक्ती खूप छान आहे याची, यावर कमी आढळून येते.
हां, अच्छा, बरं.
प्रत्येक तुम्ही हे जर झाड बघितलं तर याचा घेरा भोवतालच झालेला आहे.
हो, घेरा पण आहे आणि त्याची हाईट मला तर एक इथे आल्याबरोबर तेच वाटलं की हाईट एकदम मस्त आहे, म्हणजे घरी लेबरलाही एकदम त्रास होत नाही.
हा,
बांबू आणि बांबू याला कोणत्याच झाडाला बांबू बांधलेला नाही.
कोणत्याच बा प्रकारची बांबू बांधायची गरज आहे नाही.
बघा इथे कोणत्याच झाडाला बांबू बांधलेला नाही आहे. आणि
आणि तुम्ही बघू शकता की या घेरच्या मानाने आणि मालाच्या मानाने याचा खोड बघा.
हां, आणि हा किती वर्ष झाड आहे?
हे पाच वर्षाचे झाड आहे.
पाच वर्ष झाले कंप्लीट.
हे दुसरं पीक आहे की तिसरं कसं?
तिसऱ्या वर्षीपासून उत्पन्न सुरू केलं आहे आपण याचं.
सुरू केलं आहे ना? अच्छा, ओके. आणि
आणि आम्ही आंबिया बहारच आमच्या इकडे घेतला जातो जास्तीत जास्त.
हो हो आंबे बारच असतं अमृता.
पण यात असं मॅनेजमेंट आहे की तुम्ही आंबिया पण घेऊ शकता आणि गरज वा तुम्हाला जर वाटलं की आपण मिरुकचा एरिया आपला मिरूक घ्यायचा तरीही मिरूक फुटता म्हणजे फुटता या झाडावर.
आणि हो, बरं. हां, म्हणजे आमच्याकडे एक मी म्हणजे नगरला आमच्याकडे मृगबार जास्त धरला जातो.
हा, तर दोन्हीही बहार आपण याच्यावर घेऊ शकतो.
ओके. आता ह्या आंबेबार आता हार्वेस्टिंगला कधी येईल?
आणखी दोन महिने टाइम आहे याला, कारण यातलं जे आपण पाणी सोडलं आहे जनवरी पंधराच्या नंतर पाणी आहे याला.
दोन महिने वेळ आहे.
हा, आणि थोडं यावर्षी दुर्लक्ष झाल्यामुळे सध्या याची वाढ पण चांगली व्हायची आहे.
अच्छा, ओके ओके. म्हणूनच हे कारण हां हां.
दोन दोन महिने टाइम असल्यासारखं.
अच्छा, हां, तेच म्हटलं की आता सध्या नगर जिल्ह्यामध्ये किंवा बाकीच्या काही एरियामध्ये आंबेबार विकायला आलेला आहे, म्हणजे थोडा कलर आणि साईज.
हा, हे तुमची गोष्ट बरोबर आहे. तुम्ही जाता थर्टी फाईव्ह डिग्री सेल्सिअस पर्यंत उन्हाळ्याचं टेम्परेचर, आम्ही forty eight forty nine झेलतो.
बरोबर. yes Yes, हां, बरोबर बरोबर बरोबर.
हे मेन कारण आहे. आम्हाला जर थर्टी फाईव्ह डिग्री भेटलं तर तुमच्या पंधरा दिवस अगोदर आम्ही माल विकून मोकळा आहोत.
येस, हां, बरोबर बरोबर. हे एक पॉईंट आहे की त्यामुळे हे उन्हाळ्यामध्ये साईज एवढी खास होत नाही आणि पाऊस.
हा हा, आमची साईज वाढायला पाऊस पडल्यानंतरच सुरुवात होईल.
ओके, हां हां हां.
जनवरी ते मार्चच्या फर्स्ट वीक पर्यंत साईज वाढते, त्यानंतर जशास तसे काम आहे.
बरं बरं बरं. असं आहे. आणि म्हणजे हे इलिमो खुंटावरचं झाडं आहेत म्हणून हे म्हणजे याला दोन फायदे आपल्याला आहे की
हा, एलिमोवरचे आहे सगळे. हा, आणि यात एकाही झाडाला तुम्हाला डिंक्या म्हणून दिसणार नाही.
बिलकुल ठीक राहणार नाही ना.
डिंक्यासाठी एवढं प्रभावशाली हे असं खुंट आहे.
ओके. आणि हे अंतर किती घेतलं याच्यामध्ये?
यातलं अंतर घेतलं आपण सोळा सोळा.
सोळा बाय सोळा.
हा,
कमी अंतर पण करू शकतो,
कमी पण करू शकतो, दहा बाय बारा नाही, शक्यतोवर याचा पसारा मोठा असल्याच्या कारणानं घ्याव नाही, पंधरा चौदा पंधराच्या खाली घ्यावंच नाही.
पंधरा चौदाच्या खाली नाही घेऊ नये. बरोबर.
हा,
म्हणजे याला मोकळी हवा चाल मिळेल सगळे.
मोकळी हवा चालेल आणि घेर घेणार. आता हे झाड इथ हे झाड इथपर्यंत आलं आहे, काही दिवसानं हे झाड इथपर्यंत येणार.
हो हो हो,
म्हणजे ट्रॅक्टर ट्रॅक्टरचा एक पाडलं गेलं.
बरोबर. कुठलाही ट्रॅक्टर चाल चालतो याच्यातून.
हा,
आणि याच्यामध्ये बिलकुल तुम्हाला मला वाटतं पुढं सुद्धा बांबू बांधायची गरज नाही पडणार. परत लेबरला थोडं तोडायला एकदम सोयीचं आहे.
नाही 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 नाही, काहीच गरज पडणार नाही आहे.
ओके, धन्यवाद.
आणि मोठमोठे इंजनचे पंपानं फवारणी करायची गरज नाही.
बिलकुल. हां, हे पाठीवरच्या बॅटरी पंपानं सुद्धा होऊ शकते.
पाठीवरचा पंप घ्या, फवारा मारा बॅटरी पंपानं.
हां, बरं, धन्यवाद सर.
नमस्कार.